SANGLI महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात विश्वजीत कदम यांचा सक्रिय सहभाग. SANGLI ची उमेदवारी शिवसेना उद्धव ठाकरे गटाला गेल्यामुळे महाविकास आघाडीत उमेदवारीवरून राजकारण चांगलंच तापलं होतं. काँग्रेसचे विशाल पाटील, विश्वजीत कदम यांनी यासाठी अतोनात प्रयत्न केले होते. आज प्रत्यक्षात महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील यांच्या प्रचार काँग्रेसचे विश्वजीत कदम यांनी सहभाग घेतला आणि महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होईल असं विश्वजीत कदम यांनी सांगितलं. वातावरण तापलेलं आहे आणि राजकारणही तापलेलं आहे. चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी महाविकास आघाडी सर्वच पक्ष भक्कम उभे आहेत. SANGLI जिल्ह्याला पहलवानकीचा फार मोठा इतिहास आहे. महाराष्ट्राला अभिमान वाटेल असे पहलवान या मातीतून तयार झालेले आहेत. चंद्रहार पाटील राजकारणात जरी नवखे असले तरी त्यांनी अनेक विविध कार्यक्रम घेऊन आतापर्यंत लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत आणि येणाऱ्या 7 तारखेला चंद्रहार पाटील यांना जनता मतदान करेल आणि त्यांच्या पाठीशी राहील.
आज अण्णा या ना, SANGLI लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज मी आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जिल्ह्याचे आदरणीय अरुण अण्णा आज आम्ही एकत्रित पलूस तालुक्याचा दौरा करत आहोत. या दौऱ्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहारजी पाटील हे आमच्यासोबत आहेत. आता दिवस आणि वेळ कमी आहेत, उन्हाचे दिवस आहेत. सकाळी 11 ते दुपारी 4पर्यंत लोकांचे, ज्येष्ठांचे, वयस्करांचे थोडेसे हाल होतात. या उन्हातानाच्या काळात परिस्थितीत देशाची लोकसभेची निवडणूक चालू आहे. अशा परिस्थितीत ज्येष्ठांनी, वडीलधाऱ्यांनी काळजी घ्यावी. परंतु आज जसं वातावरण तापलं आहे तसं निवडणुकीचंही वातावरण तापत चाललेलं आहे आणि या कमी वेळात आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत संपर्क करण्याचा प्रयत्न हे चंद्रहारजी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनेच्या माध्यमातून करतायत. एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात आलेला, जन्माला आलेला आमचा हा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. त्यांनी डबल महाराष्ट्र केसरीचा किताब मिळालेला आहे आणि SANGLI जिल्ह्याला एक पैलवानकीचा फार गौरवशाली इतिहास आहे. महाराष्ट्राला, देशाला अभिमान वाटेल असे पैलवान या मातीत तयार झालेत. त्याच मातीतले पैलवान हे राजकीय फडामध्ये सुद्धा आलेले आहेत. पैलवान मारुती माने असो, पैलवान संभाजी पवार असो, असाही एक इतिहास SANGLI जिल्ह्याने पाहिलेला आहे. चंद्रहार पाटील नौके जरी असले तरी ब्लड डोनेशन, शेतकऱ्यांच्यामध्ये असणारा आवडीचा खेळ म्हणजे आपल्या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. म्हणून येणाऱ्या 7 तारखेला महाविकास आघाडीच्या उमेदवार चंद्रहार पाटलांच्या मागे SANGLIची जनता राहील आणि मशाल या चिन्हाला मतदान देईल असा मला विश्वास आहे. धन्यवाद. चला.
काल SANGLI शहरामध्ये महाविकास आघाडीची संयुक्त अशी बैठक पार पडली. खरं अनेक दिवसापासून अनेकांच्या मनामध्ये जी शंका होती ती काल शंका पूर्णपणे संपलेली आहे. काल महाविकास आघाडीचे जिल्ह्याचे नेते जयंतराव पाटील साहेब असतील, विश्वजीत कदम साहेब, त्याचप्रमाणे आमदार अरुणअण्णा लाड, आमदार सुमन काकी, तसेच जिल्ह्यातील ज्येष्ठ सर्व महाविकास आघाडीचे नेते काल उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये काल जी बैठक पार पडली त्या कालपासून पूर्ण ज्या मनामध्ये शंका होत्या महाविकास आघाडीबद्दलच्या त्या पूर्ण शंका संपलेल्या आहेत SANGLI लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांच्या मधील. त्यामुळे आज कालची मीटिंग पार पडली आहे आणि आजच बाळासाहेबांनी प्रचाराचा धडाका सुरू केलेला आहे. कडेगाव पलूस मतदारसंघात तो त्यांचा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघातून खरोखर सकाळपासून आम्ही बघतोय अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये अरुणांना लाड असतील, शरदभाऊ लाड आहेत, त्याच पद्धतीनं महेंद्रआप्पा लाड आणि विश्वजीत कदम साहेब अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत गावोगावी होतंय आणि मोठ्या धूमधडाक्यात प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आणि खरोखर हा प्रतिसाद जर बघितला तर विजय आमचा 100% एवढी खात्री मला पटलेली आहे.